मागील काही दिवसांपासून शिर्डी शहरात धूम स्टाईलने मोटारसायकलवरून येऊन भाविक महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने ओरबडून थैमान घालणाऱ्यांची टोळी शिर्डी पोलिसांनी गजाआड केली आहे. शिर्डी पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी किरण छगन सोनवणे राहणार दत्तनगर कोपरगाव, नवनाथ साहेबराव गोरडे राहणार पोहेगाव, मनोज चंद्रकांत बडोदेकर राहणार बिरोबा रोड शिर्डी दरोड्याच्या उद्देशाने शिर्डीत येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली. शिर्डी विभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी पोलिसांना सूचना देऊन पथक तयार केले व सापळा लावून मोठ्या शिताफीने वरील आरोपींना अटक केली व त्यांचे दोन साथीदार फरार असून सदर आरोपींविरोधात गुन्हा दाखल करून पोलीस कोठडीत घेऊन विचारपूस केली असता सदर आरोपींनी वेगवेगळ्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपींकडून दहा तोळे सोन्याचे दागिने व एक मोटरसायकल असा तीन लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
दिनांक आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी आपण दरोड्याच्या पूर्वतयारीत असणारी एक टोळीला आपण ताब्यात घेऊन अटक केलेली होती. त्यामध्ये एकंदरीत पाच आरोपी होते, त्यापैकी तीन आरोपींना अटक केलेली होती आणि दोन आरोपी त्यामध्ये फरार झालेले होते. सदर गुन्ह्याच्या पी सी आरमध्ये असताना आपण या आरोपितांकडे सविस्तर विचारपूस केली, ते कशा पद्धतीचे गुन्हे करतात किंवा नेमके कशासाठी शिर्डी शहरात आलेले होते याविषयी आपण विचारपूस केली असता त्या दरम्यान त्यांच्याकडनं आणखी आपल्याला त्यांनी शिर्डी शहरामध्ये केलेल्या चार चेन स्नॅचिंगची त्यांनी कबुली दिलेली आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं ते गुन्हे करायचे त्याविषयी माहिती दिलेली आहे आणि त्यांनी या दरम्यानच चोरी करण्यासाठी किंवा चेन स्नॅचिंग करण्यासाठी जी कोणती एक पल्सर ब्लॅक कलरची पल्सर ते वापरत असायचे ती पल्सर देखील आपल्याला रिकवर झालेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी यापूर्वी ज्या काही चार चेन स्नॅचिंग केलेल्या आहेत त्या चेन स्नॅचिंगमधील जे सोनं गेलेलं आहे साधारणपणे दहा तोळे सोनं आपल्याला त्या दरम्यान रिकवर झालेलं आहे. यामध्ये जे आरोपी आहेत त्यांची नावं एक किरण सोनवणे कोपरगाव येथील आहे, त्याचप्रमाणे नवनाथ गोरडे पोहेगाव कोपरगाव येथील आहे आणि अन्य दोन आरोपी फरार आहेत. हे सर्व एकत्रितपणे चेन स्नॅचिंग करून शिर्डीमधीलच एका सोनाराकडे सोनं द्यायचे आणि त्यातून त्या सोनाराच्या माध्यमातून अन्य सोनारांकडून किंवा अन्य व्यक्तींकडे त्याची विल्हेवाट लावून पैसा मिळवत असे. यामध्ये आणखी दोन फरार आरोपी आपल्याला ताब्यात घेणं बाकी आहे. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आणि अटक केल्यानंतर त्यांच्याकडून जे काही विचारपूस होईल त्या दरम्यान आपल्याला आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. या कारवाईमध्ये आमच्या पोलीस स्टेशनचे पी आय, त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनच्या डी बी पथकातील इन्चार्ज आमचे नितीन घुगे, त्याचप्रमाणे आमची जी टीम आहे इरफान शेख, सचिन बैसाने, किरण कुरे, त्याचप्रमाणे नितीन शेलार, पोलीस अजय अंधारे, त्याचप्रमाणे नितीन सानप व आमच्या शिर्डी पोलीस स्टेशनची जी काही टीम आहे त्यांनी यामध्ये मेहनत घेतलेली आहे. या दरम्यान आरोपितांची अजूनही आपल्याकडे पोलीस कस्ट कस्टडी सुरू असून आणखी उघड होण्याची आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे.
आरोपींना न्यायालयात हजर केले असता आरोपींना न्यायालयाने अठरा मार्च दोन हजार एकोणावीस पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक इशू सिंधू, अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे, शिर्डी पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक नितीन कुमार गोकावे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मिथुन घुगे, पोलीस उपनिरीक्षक Rana Pardeshi, police head constable Irfan Shaikh, Sachin Baisane, Kiran Kurhe, Nitin Shelar, Ajay Andhare, Nitin Sanap यांनी कामगिरी केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मिथुन घुगे हे करत आहेत. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, शिर्डी.